Gramin news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुद्रा. आज आपण या ठिकाणी एक चारोळी चारोळी टाईप एक कविता आहे, ती आपणासमोर सादर करतोय. येरे येरे पावसा, येरे येरे पावसा तुला देतो पैसा, येरे येरे पावसा तुला देतो पैसा. अधिकारी झाले मोठे, अधिकारी झाले मोठे, शेतकरी बनले छोटे. अधिकारी झाले मोठे, शेतकरी बनले छोटे. येरे येरे पावसा तुला देतो पैसा. यारे यारे अधिकारी जनो, यारे यारे अधिकारी जनो, लुटा लुटा आमचा शापूर. यारे यारे अधिकारी जनो, लुटा लुटा आमचा शापूर. येरे येरे पावसा तुला देतो पैसा. आम्ही फिरवितो बैलगाड्या, आम्ही फिरवितो बैलगाड्या, तुम्ही फिरवा फियाट गाड्या. आम्ही फिरवितो बैलगाड्या, तुम्ही फिरवा फियाट गाड्या. येरे येरे पावसा तुला देतो पैसा. तुमच्या हाती आहे सत्ता, तुमच्या हाती आहे सत्ता, म्हणून तुम्ही गोरगरिबांचा गळा दाबता. तुमच्या हाती आहे सत्ता, तुमच्या हाती आहे सत्ता, म्हणून तुम्ही गोरगरिबांचा गळा दाबता. येरे येरे पावसा तुला देतो पैसा. संत्री मंत्री यांचा आहे तुम्हास आशीर्वाद, संत्री मंत्री यांचाच आहे तुम्हास आशीर्वाद, मग आम्ही घेऊ का गळफास? संत्री मंत्री यांचा आहे तुम्हास आशीर्वाद, मग आम्ही घेऊ का गळफास? येरे येरे पावसा तुला देतो पैसा. आता तरी लोकप्रति प्रतिनिधी नेत्यांनो सुधरा, आता तरी लोकप्रतिनिधी नेत्यांनो सुधरा, नाहीतर एक दिवस होईल शापूरचा साप सुपडा, नाहीतर एक दिवस होईल शापूरचा साप सुपडा. येरे येरे पावसा तुला देतो पैसा. आता नाही राहिला आपल्या तालुक्याला वाली, आता नाही राहिला आपल्या तालुक्याला वाली, नेते मंडळी पुढारी अधिकाऱ्यांच्या हातात देतात टाळी. आता नाही राहिला आपल्या तालुक्याला वाली, नेते मंडळी पुढारी अधिकाऱ्यांच्या हातावर देतात टाळी. येरे येरे पावसा तुला देतो पैसा. आता तरी पुढाऱ्यांनो आम्हा गोरगरिबांना न्याय द्याल का? आता तरी पुढाऱ्यांनो आम्हा गोरगरिबांना न्याय द्याल का? निवडणुकीच्या वेळी आमच्या दारात मतांची भीक मागायला याल का? निवडणुकीच्या वेळी आमच्या दारात मतांची भीक मागायला याल का? येरे येरे पावसा तुला देतो पैसा, येरे येरे पाव पावसा तुला देतो पैसा, येरे येरे पावसा तुला देतो पैसा.
Audio Jungle.